आणि यानंतर एक राजकीय बातमी आहे. काँग्रेसचे प्रवक्ते राजू वाघमारे यांनी आता शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत राजू वाघमारे यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. काँग्रेसमधल्या काही नेत्यांच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळून आपण पक्ष सोडत असल्याची प्रतिक्रिया राजू वाघमारे यांनी दिलेली आहे. शिवाय यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं तोंड भरून कौतुकही केलं.
काँग्रेस पक्षाची सध्याची स्थिती आणि काँग्रेस पक्षाची होत असलेली फरफट आणि काँग्रेस पक्षामधील काही नेत्यांच्या स्वार्थी आणि गलिच्छ राजकारणाने व्यथित होऊन काँग्रेसची परिस्थिती काय आहे आणि हीच परिस्थिती भिवंडीला पण आहे. भिवंडीची सीट काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ असताना पण शरद पवार गटाने ती सीट जाहीर करून टाकली. जणू काही काँग्रेसची किंमत संपलेली आहे हेच या सगळ्या उदाहरणातून दिसून येतं. दबावाखाली आहेत आणि त्यांना कळत नाहीये की पुढचं भविष्य काय आहे. विरोधात असताना सांगितलेलं आहे, हे ऑन रेकॉर्ड आहे चॅनलवर, की ज्या माणसांना, ज्या मुख्यमंत्र्याला सामान्य माणूस कधीही भेटू शकतो, सामान्य माणसाला बघितल्यावर त्याच्या चेहऱ्यावरून त्याचं दुःख काय ज्या मुख्यमंत्र्याला कळतं, जो मुख्यमंत्री वीस वीस तास दिवसाचे काम करतो असा मुख्यमंत्री नक्कीच हा सगळ्यांना आवडणारा असणार, हे मी काँग्रेसचा प्रवक्ता असताना मी चॅनलवर सांगितलेलं आहे.
तर राजू वाघमारे यांच्या प्रवेशावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूया.
राजू वाघमारे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तुमच्याकडे अनुभव आहे आणि नक्की याचा फायदा होईल आणि तुम्ही जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.